नमस्कार, दर्शना किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मक्याच्या पोह्यांचा चिवडा. ही रेसिपी बनवायला एकदम सोपी आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी माझी आपणाला एकच विनंती आहे, तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनेलला सबस्क्राईब करा, त्यामुळे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. makyacha chivda बनवण्यासाठी मी इथे पाव किलो इतके मक्याचे पोहे घेतलेले आहेत. हे मक्याचे पोहे तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या किराणा दुकानामध्ये सहज मिळून जातील. तर हे पोहे आपल्याला सर्वप्रथम चाळून घ्यायचे आहेत. तर इथे मी पोहे चाळण्यासाठी ही चाळण घेतलेली आहे. त्यामध्ये थोडे थोडे करून आपल्याला हे पोहे चाळून घ्यायचे आहेत. चाळल्यामुळे काय होतं, यामध्ये जो कचरा किंवा जी डस्ट असते ती निघून जाते. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा चिवडा बनवताना पोहे हे नेहमी चाळून घेत जा. तर इथे आपण बघू शकता काही प्रमाणात इथे याचा कचरा पडलेला आहे. आता बाकीचे राहिलेले पोहेसुद्धा आपण इथे चाळून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपले सर्व पोहे चाळून झालेले आहेत. आता आपण मसाला बनवून घेऊया. आता एका वाटीमध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा आमचूर पावडर, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि पाव चमचा काळं मीठ. काळं मीठ हे जरूर घाला, त्यामुळे आपला चिवडा मस्त असा नमकीन तयार होणार आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर आपला इथे चिवडा मसाला बनवून तयार झालेला आहे. इथे एका कढईमध्ये तेल छान गरम होण्यासाठी ठेवून दिले. तेल छान गरम झाल्यावर त्यामध्ये पोह्याचा एक तुकडा टाकून बघायचा. मस्त असा फुलून वर आला की त्यामध्ये आपल्याला मूठभर असे पोहे घालून घ्यायचे आहेत. पोहे तळून घेताना आपल्याला गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे. एकदम कमी फ्लेम ठेवली तर आपले पोहे छान असे फुलणार नाही आणि जास्त जर फ्लेम ठेवली तर आपले पोहे लगेचच जळतील. तर आपले पोहे 1 ते 1.5 मिनिटातच छान असे तळून होतात. आपल्याला याला एका झाऱ्यामध्ये अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. यातील पूर्णपणे तेल निथळलं की मी इथे एका प्लेटवर टिश्यू पेपर ठेवलेला आहे. त्या पेपरवर आपल्याला हे पोहे पसरवून असे घालून घ्यायचे आहे. त्यामुळे जास्तीचं जे तेल असतं ते या टिश्यू पेपरला लागून जातं. आता यामध्ये थोडे थोडे पोहे घालून आपल्याला हे पोहे अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत. तर आपण इथे बघू शकता आपले सर्व पोहे छान असे तळून झालेले आहेत. आता त्याच तेलामध्ये आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. मी इथे 100 ग्रॅम इतके शेंगदाणे घेतलेले आहेत.
तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे शेंगदाण्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर असे हे शेंगदाण्याच्या साला सुटायला लागल्यानंतर लगेचच आपल्याला हे शेंगदाणे जाळीमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता इथे मी 50 ग्रॅम इतकी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. काही जण याला डाळवंसुद्धा म्हणतात. ही डाळ आपल्याला जास्त तळण्याची गरज नसते. ही डाळ आधीच भाजलेली असते, त्यामुळे याला आपल्याला जास्त तळून घेण्याची गरज नाही. अर्ध्या मिनिटातच याला आता काढून घ्यायचं आहे. तर इथे मी 50 ग्रॅम इतके काजू घेतलेले आहेत. काजूसुद्धा जास्त तळायचे नाहीत, अर्ध्या मिनिटातच यालासुद्धा काढून घ्यायचं आहे. तर लगेचच आपल्याला यामध्ये हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. इथे मी 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या छान कुरकुरीत करून घ्यायच्या. आता यामध्ये मी इथे 20 ते 25 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत, तीसुद्धा छान अशी कुरकुरीत करून घ्यायची. त्यामुळे आपला चिवडा अजिबात नरम पडणार नाही. कढीपत्त्यामुळे चिवड्याला फ्लेवर तर अगदी छान येतो. आता हा तळून घेतलेला कढीपत्ता देखील आपल्याला या पोह्यांवर अशा प्रकारे घालून घ्यायचा. आता एका मोठ्या खोलगट वाडग्यामध्ये किंवा परातीमध्ये आपल्याला हे पोहे आणि सर्व साहित्य अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला जो चिवडा मसाला बनवून घेतला होता तो अशा पद्धतीने पसरवून घालून घ्यायचा आणि हा चिवडा अशा प्रकारे छान टॉस करत सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं. हा मसाला अगदी सर्व साहित्याला छान असा लागला गेला पाहिजे. मसाला सर्व साहित्यामध्ये छान असा मिक्स होण्यासाठी हा चिवडा अशा पद्धतीने वर खाली करून घ्यायचा. सर्वात शेवटी यामध्ये 1 चमचा इतकी पिठी साखर घालून घ्यायची आणि हा चिवडा छान असा मिक्स करून घ्यायचा. इथे मी सांगितलेल्या टिप्स वापरून जर हा चिवडा बनवलात तर अगदी 2 ते 3 महिने अगदी आरामात टिकतो, संपेपर्यंत कुरकुरीत राहतो. सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेत नाश्त्यासाठी, मधल्या वेळेत किंवा प्रवासाला जाताना सुद्धा तुम्ही हा चिवडा बरोबर घेऊन जाऊ शकता. चिवडा जास्त काळपर्यंत टिकण्यासाठी तुम्ही हा चिवडा एका काचेच्या किंवा प्लॅस्टिकच्या हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवू शकता. तुम्ही सुद्धा अशा प्रकारचा मक्याच्या पोह्यांचा चिवडा जरूर करून पहा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि समोरची बेल घंटा क्लिक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.